ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमध्ये धुळीचं साम्राज्य आणि सर्वत्र खड्डे निर्माण झाल्यानं या विरोधात आता मनसेने निवेदन देऊन तात्काळ दुरुस्तीची मागणी केली आहे. 8 दिवसात शहरात रस्ता दुरुस्तीच्या कामाला सुरुवात केली नाही तर मनसे स्टाईलने आंदोलन करणार असल्याचा इशारा मनसेने निवेदनात दिलाय. कॅम्प 4 मधील नेताजी चौक परिसरात महापालिकेकडून सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते खोदून ड्रेनेज लाईन टाकण्याचं काम सुरू आहे. मात्र हे काम पूर्ण झाल्यानंतर ठेकेदारांकडून रस्त्याची दुरुस्ती करण्याऐवजी त्यावर माती आणून टाकली. त्यामुळे सर्वत्र धूळ आणि खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालं असून अपघात होत आहेत. आता याविषयी मनसेने महापालिकेला निवेदन देऊन दुरुस्तीची मागणी केली आहे. शहराध्यक्ष संजय घुगे आणि उपशहर अध्यक्ष शैलेश पांडव यांनी रस्त्याची पाहणी करून महापालिकेला इशारा दिलाय.
सध्या आपण उल्हासनगर शहरात पाहिलं तर सर्वीकडे धुळीचं साम्राज्य पसरलं आहे. म्हणजे नक्की धूळ आहे काय फॉग आहे की असं पूर्ण उल्हासनगर शहराच्या एंट्री गेटवरती welcome to fog city Ulhasnagar असं लिहायचा आमचा चालला आहे प्रयत्न, कारण की सगळीकडे जिथे जातो तिथे फक्त धुळीचं साम्राज्य आहे. म्हणजे आपण जे रस्त्याची कामं चालू आहेत किंवा अंडरग्राऊंड ड्रेनेजची कामं चालू आहेत ते शहराला प्रगतीपथावर नेण्यासाठी चालू आहे की शहराच्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात घालण्यासाठी चालू आहे हेच मुळात आम्हाला कळत नाही. कारण की जिथे जिथे कामं चालू आहेत तिथे शाळा आहेत, हॉस्पिटल आहेत, हॉटेल्स आहेत, तर ह्या धुळीमुळे अर्धी पूर्ण माणसं आजारी पडतात आहे. त्याच्यानंतर आमचे जे रिक्षावाले आहेत, टू व्हीलर फोर व्हीलर यांच्या कारचं किंवा यांच्या वाहनांचं एवढं म्हणजे मेंटेनन्स निघतं ना, मेंटेनन्सचा खर्च देणार कोण? रिक्षावाले धंदा करणार काय, मेंटेनन्स करणार काय? म्हणजे ह्या गोष्टीवरनं पूर्ण शहराचं अर्थकरण बिघडलं आहे. शहरात येणारे जे व्यापाऱ्यांकडे येणारे जे कस्टमर आहेत ते कस्टमर येण्याचं प्रमाण झालं आहे. मुळात दिवाळीसारखा सण पण व्यापाऱ्यांचा आमचा थंड गेलेला आहे. तर तुमच्या माध्यमातून मी उल्हासनगर महानगरपालिकेच्या आयुक्तांना आणि प्रशासकांना एवढीच विनंती करतो, वजा एक इशारा देतो, जर हे धुळीचं साम्राज्य 8 दिवसात तुम्ही शमवलं नाही तर येणाऱ्या पूर्ण जी काय म्हणजे परिणाम असेल त्या परिणामाला पूर्ण उल्हासनगर महानगरपालिका प्रशासन जबाबदार असेल.
सचिन जी, ऐसा नहीं लग रहा आपको कि प्रशासन जानबूझकर ये परेशानी से मुंह मोड़ रहा है या टाल रहा है?
प्रशासन जोपर्यंत म्हणजे माझं बघणं आहे, आयुक्त साहेब जे आले त्यांनी कॅबिनमधून बाहेर पडावं, शहरात फिरावं, लोकांच्या त्रासाचं जे काय आहे ना ते त्यांनी सामोरं जावं आणि लोकांना फेस करावं. कॅबिनमध्ये बसून अधिकाऱ्यांना ऑर्डर्स देऊन काही होत नाही, कारण की तुमचे अधिकारी सक्षम असते तर शहरात जो विल्हेवाट लागली आहे ना ती वाट लागली नसती. फक्त हा निव्वळ कुठेही विकास न होता शहराच्या नागरिकांना द्यायचा त्रास फक्त त्या प्रशासनाच्या वतीने चाललाय. मी जे आता नवनिर्वाचित सगळे आमदार आहेत, काल त्यांच्या आमदारांची बैठक झाली आयुक्त दालनामध्ये, काय चर्चा झाली आम्हाला माहिती नाही, पण मी त्या आमदारांना विनंती करतो की त्यांनी आयुक्त साहेबांना, प्रशासनाला पूर्ण कडक इशारे ताशेरे द्यावे आणि काम करण्यासाठी त्यांना सांगावं. महाराष्ट्र नवनिर्माण सेना नागरिकांसाठी लढत आहे. राजसाहेब प्रत्येक नागरिकांसाठी लढत आहोत. आम्हाला EVMनी नाकारलं आहे, नागरिकांनी नाकारलं नाही, त्याच्यामुळे नागरिकांसाठी आम्ही रस्त्यावरती उतरणार.
एक्चुअली शहर में जो धूल मिट्टी का वातावरण है उससे कई लोगों को बीमारियां हो रही है, कई लोग चेहरे पर मास्क लगा के जा रहे हैं, कुछ लोग तो हॉस्पिटल में भी भर्ती हो रहे हैं। तो ऐसा लग रहा है कि इसका जवाबदार ठेकेदार है कि प्रशासन है या दोनों की मिलीभगत है?
ह्या ज्या गोष्टीचं ह्याचा पूर्ण जबाबदार पालिका प्रशासन आहे, ठेकेदार आहे, सगळ्यांची मिलीभगत आहे. मला वाटतं याच्यात सगळेच मिलीभगत आहे की ह्यांना शहराच्या नागरिकांच्या आरोग्याशी काहीच देणं घेणं नाही. मी तुमच्या माध्यमातून परत एकदा उल्हासनगर महानगरपालिकेला इशारा देतो, जर हे सगळं धुळीचं साम्राज्य 8 दिवसात थांबलं नाही तर उल्हासनगर महानगरपालिकेवरती महाराष्ट्र नवनिर्माण सेना, सगळं व्यापारी वर्ग मध्ये कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही जाती धर्माचे असो, सगळे वाहन चालक, रिक्षा युनियन या सर्वांचा संयुक्तरित्या आम्ही उल्हासनगर महानगरपालिकेवरती एक धडक मोर्चा काढणार, एवढा उल्हासनगर प्रशासनाने लक्षात घ्यावं.
निवडणुकी अगोदर आम्ही आयुक्त साहेबांना भेटलो होतो, ढाकणे साहेबांना, आणि त्यांना याची कल्पना दिली होती की शहरात जे अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या नावाखाली जे शहरात ठिकठिकाणी जे खड्डे खोदून ठेवले आहेत त्याबद्दल त्यांचं आम्ही लक्ष वेधलं होतं. पण त्यांनी सांगितलं की आता एक महिन्यात आम्ही काहीतरी व्यवस्था करतो आणि त्यानंतर इलेक्शन लागलं, आचारसंहिता लागली, ठीक आहे, आचारसंहिता लागली वगैरे आम्ही समजू शकतो, परंतु 7 ते 8 महिन्यापासून हे जे शहरात जे खड्डे खोदून ठेवलेत आणि या खड्ड्यांमुळे धुळीचं वातावरण झालेलं आहे आणि लोकांना अस्थमासारखे जे आजार आहेत ते आजार होत आहेत आणि खड्ड्यातून लोक पडून जखमी होत आहेत, परंतु प्रशासनाला याचं काही देणं घेणं नाही आहे आणि या महत्त्वाच्या विषयाकडे जर दुर्लक्ष करतायत आणि कामही ते जे करतायत अत्यंत निकृष्ट दर्जाचं करतायत आणि या बाबतीत लक्ष वेधण्यासाठी आमचे उपशहराध्यक्ष शैलेश पांडव यांनी पत्र दिलेलं आहे आणि आम्ही या तुमच्या माध्यमातून सांगतोय की 8 दिवसात जर ठोस निर्णय, जर हे धुळीचं वगैरे साम्राज्य जर नष्ट केलं नाही, व्यवस्थित कामकाज जर चांगलं जोरात सुरू केलं नाही तर 8 दिवसात मनसे स्टाईलने आंदोलन करण्यात येईल आणि मग त्याची जी काही जबाबदारी असेल ती प्रशासनाची असेल.
विधानसभा चुनाव में कई उम्मीदवारों द्वारा विकास दिखा के वोट मांगे जा रहे थे, या आने अगर हम लोग जीत के आएंगे तो शहर में ऐसा विकास करेंगे, वैसा विकास करेंगे। क्या लगता है शहर का विकास हुआ है या आगे शहर का विकास और होगा?
देखो, विकास के नाम पे तो विनाश ही हुआ है शहर का. 13 किलोमीटर का अपना शहर है और 1300 करोड़ रुपए अभी तक आ चुका है, तो 1 किलोमीटर को 100 करोड़ रुपया, अगर यही 100 करोड़ रुपए अगर लोगों को बोले कि करो, अगर डेवलप करो तो 1 किलोमीटर में कितना डेवलप होना चाहिए, मगर ऐसा कुछ डेवलपमेंट अपने शहर में दिखता है क्या? नहीं. तो ये क्या 20% 10% ये बांटने में ये पूरा पैसा पूरा हो रहा है और ठेकेदार और अधिकारी और यहाँ के जो MLA है और वो है और इनका आपस में ही संगनमत करके ये पैसा बांट रहे हैं.
उल्हासनगर शहर में खड्डे हैं या खड्डों में शहर है, क्या लगता है आपको?
अभी तो फिलहाल लगता है कि शहर में खड्डे या खड्डे में शहर। ये तो लोग देखो, अभी वो काका जा रहे हैं, मुंह पे रुमाल रख के जा रहे हैं, तो ऐसा है कि रास्ता हमको ढूंढना पड़ रहा है कि रास्ता किधर है। पहले ढूंढना पड़ता था कि खड्डा किधर है, मगर अभी ढूंढना पड़ रहा है कि रास्ता किधर है। ऐसी ये नौबत अपने शहर में है।
जसं आमचं आता कदम साहेबांनी सांगितले, या धुळीमुळे एवढा त्रास होतोय आणि हा जो चौक बघितला, इथं न्यू इंग्लिश शाळा आणि ज्युनियर कॉलेज सुद्धा आहे. काल संध्याकाळची गोष्ट आहे, काल संध्याकाळी एक ॲक्सिडेंट झाला इथं, त्याच्यामध्ये ट्युशनला जाणारे विद्यार्थी होते. तर या धुळीमुळे जो स्टुडंट लोकांना त्रास होतोय, सकाळी एवढे छोटे छोटे पोरं जातात, एवढा धूळ त्यांच्या नाकात जातोय, ते आजारी पडतात, शाळेमध्ये प्रॉपर जाऊ शकत नाहीये. आणि हे फक्त ह्या चौकाची गोष्ट नाही, अख्ख्या शहरामध्ये हे सगळं चालू आहे. आणि ह्याच्या पुढे मला असं वाटतं की जर आपल्या आयुक्त साहेबांनी जर ह्याच्यावरती काही कारवाई केली नाही तर आमच्या विद्यार्थी सेनेतर्फे मी स्वतः इथनं काहीतरी माती घेऊन जाऊन त्यांच्या जे दालनात आपण ठेवायचं, मी पण सुद्धा एक आंदोलनाचा इशारा देऊन मी पण निषेध करतो या गोष्टीसाठी.
उल्हासनगर शहराच्या वतीने आमचे 5 नंबरचे जे उपशहर अध्यक्ष शैलेश पांडव यांनीही 2 डिसेंबरला आयुक्तांना लेखी निवेदन दिलेलं आहे, तरी त्याच्यावरती आज 6 दिवस 8 दिवस होत आले, काही उपाय नाही. जसा मागे कचरा शहरात झालेला, आम्ही महानगरपालिकेच्या समोर डंपरनी कचरा फेकलेला, तसंच जर ह्याच्यावर झालं नाही, हे जे धुळीचं साम्राज्य काय असताना तर महानगरपालिकेत आम्ही धुळीचा डंपर उतरवू आणि त्यांना दाखवू की धुळीचा त्रास काय होतो.
आयुक्तांनी कॅबिनच्या बाहेर यावं, स्वतः बघावं इथे काय आहे काय नाही. कॅबिनमध्ये बसून धूळ कळणार नाही आणि त्यांना धूळ कळायची असेल तर मनसे त्या ठिकाणी ही धूळ त्यांच्या दालनात फेकेल, एवढं मात्र नक्की.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.